कवट्या महाकाळ हा ड्युट्या, कवट्या महाकाळ म्हणतात मला ड्युट्या. आज आमचा 10वीचा पहिलाच पेपर होता ड्युट्या. हा ड्युट्या, पहिलाच पेपर होता मराठीचा. हा ड्युट्या, पहिलाच पेपर. हा ड्युट्या, पहिलाच पेपर मराठीचा. हा या या कवट्या महाकाळला एवढा एवढा अवघड गेला म्हणतो. हा या या कवट्या महाकाळला इतका पेपर अवघड गेलाय. हा लय लय म्हणजे लय म्हणजे लय पेपर अवघड गेलाय ड्युट्या. हा हा थू. हा ड्युट्या, या कवट्या महाकाळनं, हा ड्युट्या, या कवट्या महाकाळनं सुचने सुचने सकट सगळा पेपर लिहिला ड्युट्या. हा या या कवट्या महाकाळनं, हा ड्युट्या, सूचना सूचना सुद्धा म्या त्या पेपरात लिहून टाकली ड्युट्या. हा या कवट्या महाकाळनं, हा ड्युट्या, पण निस्ती प्रश्न लिहून टाकल्या ड्युट्या. हा या या कवट्याने हा उत्तरे लिहिलं नाही ड्युट्या. हा या या कवट्याला उत्तरे लिहायला जमली नाही ड्युट्या. हा.
तर मित्रांनो, आज 10वीचा पहिला पेपर होता. पहिला पेपर होता मराठीचा. तर मित्रांनो, मी कवट्या महाकाळ तर तुम्हाला माहीतच असन. कवट्या महाकाळचा मी आवाज काढून तुम्हाला लय हसवणार आहे. तर मित्रांनो, कवट्या महाकाळला पहिलाच पेपर मराठीचा लय म्हणजे लय अवघड गेला आहे. तर कवट्या महाकाळ बघा त्याच्या त्याच्या स्टाईलमध्ये कसं बोलतो आहे. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग व्हिडिओला चालू करूया.
हा ड्युट्या, या या कवट्याला हा निबंध निबंध सुद्धा या या कवट्याला लिहिता आला नाही ड्युट्या. हा 8 मार्काला होता. हा तरी तरी या कवट्या महाकाळला निबंध लिहिता आला नाही ड्युट्या. हा हा थू, लयच बेकार परिस्थिती झाली होती ड्युट्या. हा त्याच्यात कोड यायचं भ्याव वाटत होतं ड्युट्या. हा हा थू. हा ड्युट्या, या या कवट्या माग हा पोरगी बसली होती ड्युट्या. हा ती बोलत नव्हती, काय नव्हती. हा फक्त पेपर लिहित होती ड्युट्या. हा दिसायला पण लय भारी होती ड्युट्या. हा ड्युट्या, पण त्या पोरीने या या कवट्या महाकाळला हा एक मार्काचा सुद्धा हा पेपर दाखवला नाही ड्युट्या. हा, पोरगी दिसायला भारी होती ड्युट्या. हा, पण एक मार्काचा सुद्धा या कवट्या महाकाळला पेपर दाखवला नाही ड्युट्या. हा हा, थू. हा ड्युट्या, पहिलाच पेपर. हा ड्युट्या, पहिलाच पेपर मराठीचा या या कवट्याला इतका इतका अवघड गेलाय म्हणल्यावर ड्युट्या, आणि आणि आठ पेपर राहिला ड्युट्या. हा, या या कवट्या महाकाळचं लईच वाईट हाल होत्या ड्युट्या. हा, आठ पेपर राहिल्यात आणि हा ड्युट्या, मला तर वाटतंय या कवट्या 100% नापास होणार आहे ड्युट्या. हा, त्याच्यातलं काय डोंबलं सुद्धा मला कळत नाही ड्युट्या. हा, प्रश्न जसं तसं या प्रश्नाचं उत्तर मी ड्युट्या तेव्हाच प्रश्न बघून खाली लिहितोय ड्युट्या. हा, इतकी वाईट परिस्थिती ड्युट्या. हा हा, थू.
तर मित्रांनो, कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. तर तुम्हाला कवट्या महाकाळचा आवाज कसा वाटला, कसं हसलात का नाही, 100% तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि 100%च तुम्ही हसला असताना या व्हिडिओमध्ये. तर मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.